धाराशिव जिल्ह्यात जो पवनचक्की माफियाकडनं पवनचक्की माफियाच्या वतीने पोलिसांनी जी गुंडगिरी करून शेतकऱ्यावर काल जो अमानुष असा अत्याचार केलेला आहे, याबाबत माझं सरकारला एवढंच विचारायचं आहे की तुमच्या आत्ताच्या पोलिसाची कार्यपद्धती, काही अधिकाऱ्यांची कार्यपद्धती आणि निजामाच्या काळात जे रजाकार होते याच्या कार्यपद्धतीत काय बदल आहे? कारण त्यावेळेसही सर्वसामान्यांवर अन्याय करत होते ते आणि आजही खाकी वर्दीतले गुंड, तुमचे पोलीस अधिकारी शेतकऱ्याला न्याय द्यायचं तर लांबच, परंतु त्या शेतकऱ्यावर अन्याय करतायत. या शेतकऱ्यांना त्याच्या शेतात जाऊन त्यानेच लावलेल्या ऊसानं अमानुषपणे मारहाण करायची आणि उलट ज्या खाजगी सुरक्षा रक्षकांनी, ज्या पोलिसांनी त्याला मारहाण केली त्या पोलिसांवर किंवा खाजगी सुरक्षा रक्षकावर कारवाई करायची सोडून त्या शेतकऱ्यांना, त्याच्या जवळच्या नातेवाईकांना पोलीस स्टेशनमध्ये रात्री 1:30 वाजेपर्यंत डांबून ठेवायचं आणि त्या दरम्यान त्या पवनचक्कीचं काम, जे टॉवरची लाईन ओढायचं काम होतं ते पूर्ण करून घ्यायचं. हे पोलीस काम कोणासाठी करतायत? मुख्यमंत्र्यांनी याचं उत्तर द्यावं. गृहमंत्री म्हणून आपण यासाठी जबाबदार आहात आणि आपण या गोष्टीचं उत्तर महाराष्ट्राच्या जनतेला, सर्वसामान्य शेतकऱ्यांना देणं गरजेचं आहे की तुम्ही काम कोणासाठी करताय? रजाकार आणि आताचे काही पोलीस अधिकारी ह्या ज्या कार्यपद्धतीमध्ये काही बदल नाही. तर माझी मुख्यमंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे की अशा दोषी अधिकाऱ्यावर आपण कारवाई करावी आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.